नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट जसं बाहेर आपल्याला juice सेंटरमध्ये अगदी तसं मिळतं तसंच आज आपण अगदी परफेक्ट असं डाळिंबाचा घरी juice कसं तयार करायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं टेस्टी आणि हेल्दी असं डाळिंबाचा juice हे तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. डाळिंबाचा juice बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे 2 मध्यम आकाराचे डाळिंबाचे दाणे हे काढून घेतले. अगदी सहज आपण डाळिंबाचे दाणे हे काढून घेऊ शकतो. त्यानंतर त्यासाठी लागणारी अगदी थोडीशी साखर घेतली. साखरेचं प्रमाण आपण juice थोडंसं टेस्ट केल्यानंतर घातली तरी काही हरकत नाही. आधी 2 ते 3 चमचा आपण साखर वापरून त्यानंतर आपण बाकी आणखी चवीनुसार वापरून घेऊ शकतो. अगदी थोडंसं मी इथे काळं मीठ घेतले. त्यानंतर लगेच मिक्सरचं भांडं घेऊन आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी संपूर्ण डाळिंब हे काढून घेतले. त्यानंतर आपण जी काही साखर घेतली ती आता मी संपूर्ण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर अगदी थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. हे काळं मीठ हे अगदी प्रत्येकाकडे सहज उपलब्ध असतं. काळ्या मिठाच्या जागेवरती सेंधा मिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. लय मिक्सरवरती चालू बंद करत आपण याला मिनिटभर फिरून घेणार आहोत. तर अगदी मी ऑन ऑफ करत मिनिटभर मिक्सरला फिरून घेतलं. एकसारखं फिरून घेऊ नका, त्यामुळे बिया तुटतील आणि आपले juiceचं चवही बिघडते. तर मी चालू बंद करत 1 मिनिटभर त्याला फिरून घेतले. अगदी सहज फिरून लगेचच ते juice हे तयार होतं. अशा पद्धतीने फिरून झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं कपभर पाणी टाकून पुन्हा याला चालू बंद करून अर्धा मिनिटभर फिरून घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्त फिरून घेऊ नका. एकूण आपण 1.5 मिनटं याला फिरून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपलं juice हे तयार झाले. त्यानंतर एक भांडं घेऊन त्यावरती आपण चाळणी ठेवून आता हे juice गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण चाळणीने हे juice गाळून घेतो आहे. त्यामुळे जे काही त्याचे बियांचं साल असतं, कवर असतं आणि त्या ज्या काय अगदी बारीक बिया निघालेल्या असतात ते व्यवस्थित आपल्या चाळणीतनं निघून जातं. डायरेक्टली आपण कापडने चाळून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी आता हे संपूर्ण व्यवस्थित juice हे गाळून घेतले. मध्यम आकाराचे 2 डाळिंबाचे आपण लहान लहान 2 ग्लास अगदी सहज आपलं juice हे तयार होतं. अगदी पौष्टिक, अगदी परफेक्ट असं आपलं juice हे तयार झालं आहे. मुलांना जर आपण आठवड्यातनं एक वेळेस जर अशा पद्धतीने juice करून दिलं तर अगदी त्यांना तब्येतीसाठी अगदी हेल्दी असं हे juice हे तयार आहे. तर संपूर्ण मी हे काढून घेतले. ह्या बिया फेकून न देता आपण बरेचसे ज्यावेळेस रेसिपी तयार करत असतो त्यामध्ये अगदी सहज ह्या वापरल्या जातात. आता आपला juice हे तयार झाले, लगेच आपण याला ग्लासमध्ये काढून घेऊ. मी आधी डेकोरेशन असं ग्लासांचं करून घेतले. निंबू हे ग्लासांना लावून अगदी छान असं आपलं परफेक्ट आपल्याला जसं बाहेर आपण juice सेंटरमध्ये पितो अगदी परफेक्ट तसं आपलं juice हे तयार झालं. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी 2 मिनिटात तयार होणारं अगदी परफेक्ट असं आपलं डाळिंबाचं juice हे तयार आहे.